आणि ते एक उत्तम संसदपटू होते. त्याचबरोबर आमच्या सभागृहात, विधान परिषदेतही त्यांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. त्याबद्दल त्यांची आठवण आमच्या मनामध्ये कायम राहील. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि लोकप्रिय नेते सन्माननीय अजितदादा पवार यांचं आज सकाळी धक्कादायक आणि दुःखद असं निधन झालेलं आहे. हे शब्द ऐकले तरी आपला स्वतःचाच विश्वास बसत नाही अशा प्रकारची घटना आहे. सलग 7 वेळेला विधानसभेवरती माननीय अजितदादा निवडून आलेले होते आणि 1991 साली त्यांनी लोकसभेचे खासदार म्हणून फॉर्म भरलेला होता. 1991 साली त्यांनी ज्याला फॉर्म भरला त्यावेळेपासून ते आत्तापर्यंत इतकी वर्ष म्हणजे जवळजवळ 30-35 वर्षाचा माझा त्यांचा परिचय होता. अनेक गोष्टींचा अभ्यास त्यांचा होता. तसंच उपमुख्यमंत्री म्हणून होण्याच्या अगोदरसुद्धा त्यांच्या खात्यांवरती त्यांची चांगल्या प्रकारची पकड होती. विशेषतः वेळेवरती पोचणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. कोविडच्या काळातसुद्धा सातत्याने त्यांनी बैठका घेतल्या आणि तिथे जनतेला दिलासा देण्यासाठी अनेक निर्णय त्या काळामध्ये आम्ही पुण्याच्या प्रशासनाबरोबर घेतले. त्याचबरोबर मला अगदी खास उल्लेख करायला पाहिजे की शाश्वत विकास उद्दिष्ट याच्यासाठी निधी फक्त पुणे जिल्ह्यात राखीव न ठेवता महाराष्ट्रभर राखीव ठेवावा अशा प्रकारची त्यांना आम्ही सूचना केल्यावर तसा विचार करून त्याप्रमाणे त्यांनी तशी तरतूद केलेली होती. आमच्या डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीच्या मीटिंगमध्ये नेहमीच त्यांची भेट व्हायची. तशीच मी विधान परिषदेचे उपसभापती झाले 19मध्ये, तेव्हापासून आत्तापर्यंत 7 वर्ष प्रत्येक बिझनेस ॲडवायझरी कमिटीला किंवा अन्य बैठकांना माननीय अजितदादा व्यासपीठावर असायचे. आम्ही बरोबर काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचं हजरजबाबीपणा, वक्तृत्व आणि त्याचबरोबर समयसूचकता ही नेहमी लक्षात राहायची. अनेक कठीण प्रसंगांच्या मध्ये सुद्धा सुखदुःखाच्या महाराष्ट्राच्या प्रसंगात कायम अजितदादांची साथ लाभलेली होती. त्यांच्या दुःखद निधनामुळे फक्त पुणे जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्र, शेती क्षेत्र आणि अनेक विकासाच्या विषयांच्यामध्ये फार मोठी आपली हानी झालेली आहे. अनपेक्षित अशा या धक्क्यामुळे त्यांचे कुटुंबीय, त्याचबरोबर सगळे आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व पक्षांचे लोक हे खूप अजूनही धक्क्यामध्ये आहोत. सावरणं फार अवघड होतंय. त्यांना मी शिवसेनेच्या वतीने आणि विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने श्रद्धांजली व्यक्त करते. आणि ते एक उत्तम संसदपटू होते. त्याचबरोबर आमच्या सभागृहात, विधान परिषदेतही त्यांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. त्याबद्दल त्यांची आठवण आमच्या मनामध्ये कायम राहील आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि सर्वांनाच हे दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देवो अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करते. आमचे नेते एकनाथजी शिंदे हेही बारामतीकडे निघालेले आहेत आणि मीही काही वेळात बारामती इथे पोचते आहे. या सगळ्या दुःखाला कसं सावरायचं हा प्रश्न मात्र मनामध्ये पडलेला आहे.